Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. जम्मू आणि काश्मीरमधील शोपियान जिल्ह्यात मंगळवारी सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. दक्षिण काश्मीर जिल्ह्यातील शुक्रू केलर भागात दहशतवाद्यांच्या उपस्थितीबद्दलच्या विशिष्ट माहितीच्या आधारे सुरक्षा दलांनी तेथे घेराबंदी आणि शोध मोहीम सुरू केली आहे. दक्षिण काश्मीर जिल्ह्यातील शुक्रू केलर भागात दहशतवाद्यांचा समावेश असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलाने तेथे घेराबंदी आणि शोध मोहीम सुरू केली. दहशतवाद्यांनी प्रत्युत्तर देणाऱ्या जवानांवर गोळीबार केल्यानंतर शोध मोहिमेदरम्यान सुरक्षा दलात आणि दहशतवाद्यांची चकमकीत झाल्याचे सांगण्यात येत आहे. गोळीबार सुरू आहे. पुणे शहरात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळाला, तर पुढील चार दिवसात कमाल तापमानामध्ये किंचित घट होणार असून मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे पुणे शहराला पुढील चार दिवस येलो अलर्ट देण्यात आला आहे. पिंपरी चिंचवड येथे रविवारी अकरा मे रोजी एका अठरा वर्षीय तरुणीचा धारदार शस्त्राने वार करून खून झाल्याची घटना समोर आली होती. या घटनेची धक्कादायक माहिती समोर आली आहे. दोघांमध्ये असलेल्या संबंध आणि आर्थिक व्यवहारातून ही हत्या शेजारच्यानेच केल्याचे उघड झाले. या प्रकरणी पोलिसांनी मामा भाच्यायांना दोघांना ताब्यात घेतलंय. कोमल भरत जाधव वय अठरा वर्ष असे खून झालेल्या तरुणीचे नाव आहे. उदयभान यादव वय पंचेचाळीस वर्ष आणि त्यांचा सख्खा भाचा यांना पोलिसांनी अटक केली. उदयभान यादव हा मूळचा उत्तर प्रदेशचा आहे. भारताच्या या ब्रह्मोस्त्र क्षेपणास्त्राने पाकिस्तानच्या सर्व हवाई संरक्षण यंत्रणांचा चकमा दिला नाही तर त्यांचे प्रशिक्षण केंद्रही उद्ध्वस्त केले आणि संपूर्ण जगाला मेड इन इंडियाच्या समर्थनाची जाणीव करून दिली. भारताने ब्रह्मोस्त्र क्षेपणास्त्राने पाकिस्तानच्या हवाई तलाला लक्ष्य केले आणि ते उद्ध्वस्त केले. ब्रह्मोस्त्र हे भारताच्या संरक्षणाचे एक मोठे बळ आहे, जे रशिया आणि भारताने संयुक्तपणे विकसित केले. याचे नाव भारताच्या ब्रह्मपुत्रा आणि रशियाच्या मोस्को व्हॅक्स नद्यांच्या नावावरून ठेवण्यात आले आहे आणि त्यांच्या निर्मितीसाठी दशलक्ष डॉलर्स खर्च करण्यात आला आहे.
शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. ठाकरे कुटुंबासोबत चांगले संबंध असणाऱ्या नेत्याने पक्षाला रामराम ठोकला आहे. स्थानिक नेतृत्वावरील नाराजीतून राजीनामा दिले गेल्याची माहिती आहे. उत्तर मुंबईतील शिवसेना ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेतील नेत्या तेजस्वी घोसाळकर यांनी पक्षाचा राजीनामा दिलाय. शिवसेना उबाठा नेते अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर आता त्यांच्या पत्नी तेजस्वी घोसाळकर यांनी आता मोठा निर्णय घेतला आहे. फेसबुक लाईव्ह सुरू असताना अभिषेक घोसाळकर यांची मॉरिस नेरोन व्हॅने हत्या केली होती. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी इयत्ता दहावीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यंदाचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के लागला आहे. सर्वात कमी निकाल नागपूर विभागाचा लागलाय. यंदाही दहावीच्या निकालात मुलींनी बाजी मारली आहे. तर यंदाच्या वर्षी राज्यात दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना पस्तीस टक्के मिळाले आहेत. इयत्ता दहावीत परंपरेप्रमाणे मुलींनी बाजी मारली आहे. मुलांपेक्षा उत्तीर्ण होण्यात मुलींचा टक्का अधिक आहे. कोकण विभागाने सलग तिसऱ्यांदा पहिल्या क्रमांकाची परंपरा कायम ठेवली आहे. राज्यातील नऊ विभाग निहाय निकाल राज्यातील नऊ विभाग निहाय निकालात कोकण विभागाचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के इतका लागलाय. तर सर्वात तर सर्वाधिक कमी नागपूर विभागाचा निकाल आला आहे. त्यातच ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण मिळाले आहेत त्यांनी चिंता करण्याची गरज नाही. त्यांना गुण कमी मिळाले असे वाटत असेल तर त्यांना गुणांचा पडताळा करता येईल. त्यासाठी त्यांना ऑनलाईन अर्ज करता येईल. बारावीचा निकाल लागून असे काही दिवस उलटत असतानाच आज तेरा मे रोजी इयत्ता दहावीचा निकालही जाहीर झाला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेली दहावीची परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडली. त्यानंतर अवघ्या दोन महिन्यातच दहावीचा निकाल लागला असून त्यामुळे विद्यार्थ्यांची उत्सुकता अखेर शमली आहे. राज्यातील एकूण निकाल चौऱ्याण्णव टक्के लागला असून नेहमीप्रमाणे यंदाही कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक लागलाय. सर्व विभागात कोकणाने बाजी मारली असून कोकणाचा निकाल एकूण अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के इतका लागला आहे. तर नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी म्हणजेच नव्वद पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतका लागलाय. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, रत्नागिरी अशी नऊ विभागीय मंडळे आहेत.
कल्याणजवळील आंबिवली परिसरात एका अकरा वर्षीय निष्पाप मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शूटिंग बघायला गेलेल्या या चिमुकलीला गणेश म्हात्रे नावाच्या एका नराधम दुकानदाराने आपल्या दुकानात डांबून रात्रभर अत्याचार केला. या घृणास्पद कृत्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी कल्याण खडकपाडा पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. दहावीतील बोर्डाच्या परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांना श्रेणी सुधार किंवा गुण सुधार योजनेनुसार अकरावीत प्रवेश करता येणार आहे. बोर्डाने याबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे. महाराष्ट्र बोर्डाने श्रेणी सुधार किंवा गुण सुधार योजना सुरू केली आहे. या परीक्षेत सर्व विषयात पास झालेल्या विद्यार्थ्यांना यानंतरच्या तीन परीक्षेसाठी पात्र होऊ शकतो. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पास झालेल्या विद्यार्थी हा जून जुलै दोन हजार पंचवीस परीक्षा, फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस आणि जून जुलै दोन हजार सव्वीसच्या परीक्षेला श्रेणी सुधार अंतर्गत या तिन्ही परीक्षेसाठी किंवा तिन्हीपैकी एका परीक्षेसाठी तो पुन्हा प्रविष्ट होऊ शकतो, असे शरद गोसावी यांनी म्हटलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.